जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे महाविकास आघाडीचे शेतकरी आक्रोश मोर्चा दरम्यान माजी खासदार तथा शिवसेना ठाकरे गटाचे नेते उन्मेष पाटील यांनी मदतीच्या मुद्द्यावरून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन सादर करताना अधिकाऱ्यांसह मुख्यमंत्री, आमदार, खासदार यांना अवाच्य भाषेत शिवीगाळ केल्याचा प्रकार समोर आला असून उन्मेष पाटील यांनी केलेल्या शिवीगाळामुळे या मोर्चाला वेगळे वळण मिळाले आहे. दरम्यान शिवीगाळ करतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर आज दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजता मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाले आहे.
ताई दादा यांना फटके दिले पाहिजे. हम्म. चिवत्या मारण्याचा कार्यक्रम आहे हा सगळा. नाही नाही त्यांनी खुशाल त्यांनी खुशाल कलम कसं आहे की अवलाद आहे माधवचोत, त्याच्यामध्ये टाकला असतं पहिल्या मध्ये काय फरक पडले असते.
आम्ही तर त्यांना चॅलेंज दिलं होतं, कोणीतरी एका जबाबदाराने सांगावं तालुक्याला मदत आहे का, कोणत्या पदाधिकारी टाकलं, त्यांनी फक्त अभिनंदन केले, अभिनंदन, खोटे अभिनंदन केले.
आता बापू त्याच्यात नसल्याने पंचनामे जरी केले जिबो जमीन घडून जाऊ द्या, तुमचं पाऊस सततचा पडला जरी अतिवृष्टी नसली पण तरी त्याचा पंचनामे नाहीये, तुमच्या त्याच्या ऍक्च्युअल तुमच्या क्रायटेरियातच नाही तर मदत करून देणार ते. ते तुम्हाला माहिती आहे का? पंचावन्न मी सांगतो पूर्ण अमळनेर तालुक्याचा पंधरा लाख रुपयाचा महसूल आहे, तो पण जिल्हा परिषद आणि पंचायत सदस्य सोडून शाळेची पोरांची फी दहावी बारावीची जी ती पंधरा लाख रुपये, पंचावन्न लाख तालुका गुंडाळा गेला तुमचा सगळा.
बरोबर.
हा, मागच्या पीक विम्याचे आपण पंच्याहत्तर कोटी मिळवले होते वेगळे, आणि आता साडेआठ प्रमाणे तीन हेक्टर पर्यंत अमळनेर तालुक्यातल्या पंचावन्न शेतकऱ्यांचे आता अजून शंभर कोटी आले असतात, ते पण गेले आता
साठ कोटीचं कमीत कमी साठ कोटीचं नुकसान झालं फक्त ते पीक विम्यामध्ये हे काढून टाकले तिघं.
निकष बदलले साहेब. आता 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 तुम्ही आता तुमच्या लक्षात आलं ना साहेब, आता ना थोडंसं आमची विनंती साहेब तुम्हाला की तुम्ही आमच्या घरातून पगार देतो तुम्हाला सरकार, आमचा आमचे तुम्ही नोकर आहात, सेवक आहात, तुम्ही अभ्यास करून ठेवत जा इथून पुढे.
आता पंचनामे करा ना, आता तीन दिवसात तुम्ही पंचनामे करा आता.
अशा पद्धतीने मोर्चे येतात ना असं आणि म्हणजे तुम्हाला जी आर काढता येत नाही हो, कुठे काढा ना, पहिला तर जी आर काढा ना, तो काढता का?
नाही नाही जी आर नव्हतं काढ.
हा तुम्ही रिटायर व्हायची वेळ आली तुमची वरच्यावरून कळतंय आम्हाला, तुम्हाला जी आर काढता येत नाही. हा एवढ्या मोठ्या पदावर बसता तुम्ही, इंजिन असेल प्रशासनाचं काय बघा तालुक्यात आलो खट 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 एक जी आर काढला असता, हे बघा नाही साहेब एक काम करा या याच्यात सांगा आम्ही काय मदत करू, आम तुम्ही आमचे शत्रू आहे का?
नाही नाही जी आर
पण तुम्ही आम्हाला माहिती दिली पाहिजे ना, मार्गदर्शन केलं पाहिजे ना की ही ही उणीव आहे.
कृषी अधिकारी आता साहेब पंचनामे करायचे, वस्तुनिष्ठ पंचनामे करायचे आदेश द्या, तीन दिवसात करा.
सर ते आदेश करा, त्याला काय वाईट नाही.
सांगितलं ना आता तुम्हाला.
हो आणि सर
हे लेखी द्या
आणि
ठाकरे साहेब नव्वद
आदेश, लेखी द्या आदेश
खासदार
टक्के कापूस पीक खराब झालाय.
द्या ना.
नाही ऐका माझी विनंती अशी आता साहेब, आज आता तुम्ही कलेक्टर आणि मंत्रालयात सगळ्यांना कळवा की अमळनेर तालुक्याला अ बा मध्ये समावेश केलं तर भलं आहे, बरोबर आहे का?
उन्मेष आता सर एक्झॅक्ट बरोबर.
हे निवेदन लगेच पाठवलं.
नाहीतर ऐकून घ्या ऐकून घ्या, एकही जर शेतकऱ्याने दुर्दैवाने आत्महत्येच्या गरजेत अडकला त्याला पैसे मिळाले असतात आता शुक्रवारी, कारण की जामनेर मुक्ताईनगरला आता आठ हजार हेक्टरी पैसे खात्यात पडतील त्याला चोवीस चोवीस हजार, आमची मागणी पन्नास होती, ठीक आहे चोवीस पडतील आता, तर ते अमळनेर तालुक्यात आले असते आता. आणि आता जर एखादी बरं वाईट केलं तर पहिले सदोष मनुष्य तुमच्यावर दाखल करू आम्ही आता.
आणि त्याला मदत मिळाली असती वेळेवर. तुम्ही आता ते पहिले कळवा आणि एक पत्र आम्हाला द्या की आम्ही वर कळवलं या आजच्या मोर्चाच्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत की त्याच्यामध्ये तालुक्याचा समावेश करून अ परिशिष्टातल्या चौदा बाबी लागू झाल्या पाहिजे, त्याची कॉपी एक आपल्याला आली पाहिजे तिची. आणि मग ते त्या, त्या आमदार खासदारला मग विचारावं लागेल आपल्याला.
दोन हजार एकवीसचा पण फेरप्रस्ताव पाठवायचा. आणि मग दोन हजार एकवीसचा फेरप्रस्ताव पाठवायचा.
त्यांना काही.
सर.